नमस्कार सर्वांना, स्वागत आहे तुमचं Kaveri's Kitchen Katha या यूट्यूब चॅनलमध्ये. आज आपण बनवणार आहोत पडवळची भाजी. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. पडवळ याप्रमाणे लांब आकाराचे असतात. बाजारातून आणताना मी दोन तुकडे कट करून आणलेले आहे. आता आपण स्वच्छ धुवून आणि बारीक चिरून घेऊया. छान अशी भाजी कट करून झालेली आहे. तुम्हाला परत दाखवण्यासाठी मी कट करत आहे. हे आतून पोकळ असतात आणि आतमध्ये त्याच्या बिया असतात. या बिया काढून घ्यायच्या असतात. आणि आपण आता भाजी छान कट करून घेऊया. पडवळ तुम्हाला पाहिजे त्या आकारामध्ये तुम्ही कट करू शकतात. लहान मोठे कट तुम्ही इथे देऊ शकता. छान असं आपलं पडवळ कट करून झालेलं आहे. हे बाकीचे देखील आपण कट करून घेऊया. आपलं पडवळ कट करून झालं आहे. आता आपण भाजीची तयारी करूया. इथे मी कढईमध्ये दोन तीन चमचे तेल घालून घेतलेलं आहे. तेल गरम झाल्यावर त्यामध्ये एक चमचा मोहरी घालायची आहे. मोहरी छान तडतडली की त्यामध्ये घालायचं आहे एक चमचा जिरं. जिरं छान फुललं की त्यामध्ये घालायचं आहे चिमूटभर हिंग. हिंग घातला की बारीक चिरलेला कांदा घालायचा आहे. कांदा आपल्याला छान गुलाबीसर रंगावर येईपर्यंत परतून घ्यायचा आहे. यामध्ये घालून घ्यायची आहे आले लसणाची पेस्ट. यामुळे भाजीची टेस्ट अजूनच वाढते, त्यामुळे नक्की भाजी बनवताना आले लसणाची पेस्ट वापरा. छान असं गुलाबीसर रंगावर येईपर्यंत आपण परतून घेऊया. छान असं परतून झालेलं आहे. आता यामध्ये घालायची आहे थोडीशी हळद आणि दोन चमचे लाल तिखट. तिखट तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. आणि थोडासा कांदा लसूण मसाला. इथे तुम्ही गरम मसाल्याचा देखील वापर करू शकता किंवा लाल तिखटाचाही वापर करू शकता. यामध्ये खूप जास्त मसाले घालायची गरज नाही. झटपट होणारी अशी भाजी आहे. छान आपण मिक्स करून घेऊया आणि बारीक चिरलेला टोमॅटो यामध्ये घालून घ्यायचा आहे. टोमॅटो देखील छान मिक्स करायचा आहे. टोमॅटो लवकर शिजण्यासाठी यामध्ये आपण थोडंसं मीठ घालून घेऊया, म्हणजे टोमॅटो लवकर शिजेल.
मीठ घालून छान मिक्स करून घेऊया. थोडीशी कोथिंबीर देखील घालायची आहे. फोडणीत कोथिंबीर घातल्यामुळे भाजीची चव अजूनच वाढते. छान असं परतून घ्यायचं आहे. छान असं मिक्स झालेलं आहे. आता यामध्ये घालायचं आहे बारीक चिरलेला आपला पडवळ. पडवळ घालून छान मिक्स करून घेऊया. अगदी साधी सोपी आणि झटपट होणारी अशी पडवळची भाजी आहे. छान असं मिक्स झालेलं आहे. यामध्ये अर्धी वाटी पाणी घालायचं आहे, कारण आपण ही भाजी वाफेवरच शिजवणार आहोत, त्यामुळे जास्त पाणी घालायची गरज नाही. मिक्स करून घेऊया आणि झाकण ठेवून वाफ काढून घेऊया. छान अशी भाजीला वाफ आलेली आहे. भाजी छान मिक्स करून घेऊया. भाजी आपली शिजत देखील आलेली आहे. यामध्ये आपण दोन चमचे दाण्याचा कूट घालून घेणार आहोत. दाण्याचा कूट घालून झाल्यावर मिक्स करून घ्यायचा आहे. छान साधी सिंपल अशी भाजी पटकन होणारी आणि चविष्ट देखील. पुन्हा एकदा झाकण ठेवून वाफ काढून घेऊया. सुंदर अशी आपली भाजी तयार आहे. कोथिंबीर घालून घेऊया आणि मिक्स करून घेऊया. खाण्यासाठी आपली भाजी तयार आहे. आता आपण एका बाउलमध्ये काढून घेऊया. सुंदर अशी आपली पडवळची भाजी तयार आहे. ही रेसिपी तुम्हाला कशी वाटली कमेंट करून नक्की सांगा. आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका आणि Kaveri's Kitchen Katha इन्स्टा आणि फेसबुकला देखील फॉलो करायला विसरू नका. धन्यवाद.